अरे कोण म्हणतो देत नाही? अरे कोणचं म्हणतो देत नाही? अरे कोण म्हणतो देत नाही?
सेवालाल महाराज की। जत गोर छ, जत गोर छ, वत जोर छ। आता से गोर जमेल काय? आप घोषणा असं द्यायचं की देवेंद्र फडणवीस आवाज यायचा. सेवालाल महाराज की। वसंतराव नाईक साहेबांचं। शे बंजारा बांधव आता आव्हान करायचं. अब एक वाक्य मात्र केव्हा तू गामे गामेन जायचं, तांडे तांडेन जायचं, शे कोर करून केस सांभाळो. वाघ ई छाती ठोकन केरो सांभाळलो शे कोर. वाघ प्रत्येक बंजारा तरोरात वाघ आणि वाघ प्रत्येक राज्यकर्त्याला पण केस. वाघ ई छाती ठोकन केरो सांभाळलो शे कोर. गोर छ गोर, सेवा भायार हम गोर. एक जातेमा जन्म लिदो वसंतराव नाईक थोर, गोर छु गोर, सेवा भायार म गोर. आता थोडं मी आता बंजारा भाषेमध्ये आमच्या बांधवासाठी बोललोय, आता जरा महाराष्ट्र शासनासाठी बोलतोय.
बंजारा समाज हा वाडी तांड्यावर राहणारा समाज आहे. देश स्वतंत्र झाल्यापासून अनुसूचित जातीच्या जमातीचे सर्व निकष पूर्ण करत असताना सुद्धा बंजारा समाजाला एस टी आरक्षणापासून या ठिकाणी वंचित ठेवण्यात आलेला आहे. बंजारा समाज अशिक्षित असल्यामुळं रानावनात कष्ट करत आपल्याला निवेदन देण्यासाठी प्रशासनाचे प्रतिनिधी येत आहेत. यावंच लागेल त्यांना, येतात, कोणी गोंधळ करू नका. सर्वांनी शांत थांबायचं. आपल्याला आपलं निवेदन घेण्यासाठी स्वतः तहसीलदार साहेब बाहेर येत आहेत.
संजय पवार. हैदराबाद गॅजेट लागू करावा यासाठी आज उदगीर, जळकोट, देवणी येथील सर्व बंजारा बांधवांनी निवेदनासाठी या ठिकाणी उपस्थित होते. परवा झालेल्या महाराष्ट्र शासनाने जो काही हैदराबाद गॅजेट या ठिकाणी कुणबी मराठा समाजाला लागू केलेला आहे, तोच गॅजेट आमच्या बंजारा समाजाला लागू करावा यासाठीची तीव्र भावना मराठवाडाच नाही तर संबंध महाराष्ट्रामध्ये बंजारा बांधव पेटून उठलेला आहे. तर आज आमच्या उदगीर आणि जळकोट तालुक्याच्या वतीनं आज हा बंजारा बांधवाच्या वतीनं हे निवेदन या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. थोड्याच दिवसामध्ये, आठ दहा दिवसामध्ये आम्ही लातूर येथे दोन लाख लोक बंजारा बांधवांचा मोर्चा देखील आम्ही या माध्यमातून या ठिकाणी काढणार आहोत. तर महाराष्ट्र शासनाला आमची विनंती राहणार आहे की आमच्या या बांधव सर्व बंजारा बांधवाची ही मागणी लक्षात घेऊन आपण हैदरा हैदराबाद गॅजेट तात्काळ लागू करावं एवढी या आपल्या माध्यमातून शासनाला विनंती करतो.
विधानसभेतील उदगीर जळकोट तालुका बंजारा कृती समितीच्या वतीनं उपजिल्हाधिकाऱ्यांना या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. आज निवेदन देण्यासाठीची जर संख्या पाहिली
तर समाजामध्ये प्रचंड आक्रो- आक्रोश आहे आणि तो आज रस्त्यावर उतरून या ठिकाणी दिसतो. आम्हाला या माध्यमातून इतिहास माहिती आहे, तुम्हाला सगळा अभ्यास आहे, आता त्याच्या खोलात मी जाणार नाही. बंजारा समाज एस टी आरक्षणाचे सर्व निकष पूर्ण करतो का? तर निश्चितपणे करतो. पण देश स्वतंत्र झाल्यापासून आमच्या अडाणीपणाचा, आपल्या आमच्या अज्ञानपणाचा फायदा घेऊन राज्यकर्त्यांनी आमच्यावर हा अन्याय केलेला आहे. पण आमचा आता समाज जागृत झालेला आहे, शिक्षित झालेला आहे, आम्ही अभ्यास करतोय, आम्ही विचार करतोय. त्यामुळं एका समाजाला एक न्याय आणि दुसऱ्या समाजाला दुसरा न्याय, हा अन्याय बंजारा समाज कदापि सहन करणार नाही. आमचे आम्ही हैदराबाद स्टेटमध्ये होतो, आमचे तेलंगणा आणि आंध्र प्रदेशातील बांधव एस टी आरक्षणात आहेत, कर्नाटकातील बांधव एस सी आरक्षणात आहेत. त्याच न्यायानुसार जसा मराठा समाजाला न्याय दिला तसा बंजारा समाजाला या शासनाला न्याय द्यावाच लागेल, अन्यथा बंजारा सुद्धा या ठिकाणी लातूरमध्ये महामोर्चा तर काढेलच, पण भविष्य काळामध्ये बंजारा समाजाचा हा जनसमुदाय सुनामीच्या रूपामध्ये मुंबईमध्ये धडकेल आणि महाराष्ट्रातलाच बंजारा समाज नाही तर आम्ही कन्याकुमारी ते काश्मीरपर्यंतचा बंजारा समाज मुंबईमध्ये एकवटू आणि बंजारा समाजाच्या न्याय हक्कासाठी आम्ही शेवटपर्यंत लढत राहू. एवढंच या ठिकाणी महाराष्ट्र शासनाला आव्हान करतोय की आम्हाला ती वेळ येऊ देऊ नका. आम्ही न्याय मागतोय, आम्ही भीक मागत नाही आणि तुम्ही न्याय द्याल ही अपेक्षा व्यक्त करतो. आणि तुम्ही न्याय नाही दिलात तर तो न्याय कसा घ्यायचा आहे हा या हे बंजारा समाजाला माहिती आहे. बंजारा समाजाचा इतिहास तपासून पहा, हा स्वाभिमानी समाज आहे, हा लढाऊ समाज आहे, हा कुठल्याही बिकट परिस्थितीमध्ये लढणारा समाज आहे, एवढं तुम्ही आठवण ठेवा.